अभिजीत ढोबळे यांचा आणखी एक अनोखा उपक्रम, साडी भावाची भेट स्नेहाची. मोहोळ तालुक्यात साडी वाटप व हळदी कुंकू कार्यक्रम. गौरी गणपती उत्सवानिमित्त हिरकणी महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत मातृशक्तीला वंदन करण्यासाठी साडी भावाची भेट स्नेहाची हा साडी वाटप व हळदी कुंकू समारंभ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते ॲडव्होकेट अभिजीत लक्ष्मणराव ढोबळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर ते मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर या कालावधीमध्ये यावली, आष्टी, पेनूर, नरखेड, पुळूज, मोहोळ, बीबी दारफळ, वडाळा, कामती बुद्रुक या ठिकाणी या जिल्हा परिषद गटनिहाय गावामध्ये हा कार्यक्रम नियोजित वेळेमध्ये होणार आहे. ज्या पद्धतीनं गौरी गणपती कालावधीमध्ये आपण सर्वजण गौरीचे मनोभावे पूजन करतो, त्यांना वंदन करतो, अगदी त्याच पद्धतीनं मोहोळ विधानसभा मतदारसंघातील माता भगिनींना वंदन करण्यासाठी, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. मी शैक्षणिक संस्था चालवणारा उच्च शिक्षित संस्कारी तरुण आहे. माझ्या आईवडिलांनी मला माता भगिनींचा सन्मान करण्याची शिकवण दिली आहे. त्यामुळे त्या संस्कार आणि शिकवणीच्या आधारे मी या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील माता भगिनींचा या पुढील काळात देखील यथोचित मान सन्मान करणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमासाठी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भावाच्या साडीची स्नेहाच्या स्नेहाची ही भेट स्वीकारून मला शुभाशीर्वाद द्यावे असे आवाहन ॲडव्होकेट अभिजीत लक्ष्मणराव ढोबळे यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
परिषद आयोजित केलेली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काय अ, रणनीती आहे?
मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं गौरी गणपतीचा उत्सव महिलांमध्ये, पुरुषांमध्ये, युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अशा पद्धतीचे सण साजरे करण्याची प्रथा आहे. याच पद्धतीनं आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये आपल्या पहिली जी परिक्रमा झाली वंदन परिक्रमा, त्याच्यानंतर मातृ शक्तिवंदन हिरकणी महोत्सव दोन हजार चोवीस असा आम्ही उपक्रम राबवतोय. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद गटनिहाय किंवा मोठ्या मोठ्या ताल गावांमध्ये, ज्या गावामध्ये बाजार भरला जातोय आणि पंचक्रोशीतील सर्व सामान्य जनता तिथे येऊन बाजार वगैरे करतात, या गावाच्या ठिकाणी आम्ही महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम घेतोय. याच्यामध्ये साडी भावाची भेट स्नेहाची हा उपक्रम आहे. मी सर्व मोहोळ तालुक्यातील किंवा उत्तर सोलापूर असेल, पंढरपूर असेल, या सर्व तमाम महिलांना आवाहन करतो की आपण या भावाच्या दिलेल्या भेटीला आपण प्रतिसाद द्यावा, आपलंसं करावं व हे नातं अजून मजबूत कसं होईल यासाठी प्रयत्न करतोय मी. आपल्या आशीर्वादांची गरज आहे. एवढं मी ह्या उपक्रमातून वेगवेगळ्या यावली असेल, आष्टी असेल, पेनूर, नरखेड, पुळूज, मोहोळ शहर, बीबी दारफळ, वडाळा, कामती अशा नऊ ठिकाणी नऊ ठिकाणी अकरा सप्टेंबरपासून ते जवळपास सतरा सप्टेंबरपर्यंत हा कार्यक्रम, हा उपक्रम आम्ही राबवतोय. आणि आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आपल्याला स्त्री शक्ती कशी असते, ताकद कशी असते याची जाणीव आहे देशातल्या सर्वच प्रस्थापितांना किंवा नेते मंडळीला किंवा प्रमुख व्यक्तींना. त्याच्यामुळे पन्नास टक्के आरक्षण मंजूर झाले. ही ताकद आहे, ही आपल्या पण तालुक्यातली दिसली पाहिजे, ही एक प्रांजळ भावना माझी आहे, म्हणून मी हा उपक्रम हाती घेतोय. तसंच ह्या सुद्धा आम्ही अशा पद्धतीचं साड्या आहेत ज्याचे बारकाईनं अभ्यास करून साडी देताना सुद्धा माय बहिणींना ती आपलीशी वाटावी, आपल्या अंगावरती साजेल अशी वाटावी, याचे बारकावे बघून, याचे किनार बघून, याच्या पदराचे डिझाईन बघून आम्ही हे सिलेक्शन केलेलं आहे. हळदी कुंकू तसंच हे साडी वाटप हे आम्ही करतोय. याला सर्वांनी आशीर्वाद द्यावा व महिलांनी प्रतिसाद द्यावा ही विनंती करतो. साहेब, आपण दोन
तर आम्ही वाटप करतो, जशी मागणी येईल तसं हे कंटिन्यू ठेवत जाणं. पुढं नवरात्र महोत्सव असेल किंवा दिवाळी असेल, सणाचं निमित्त घेऊन आम्ही वारंवार भेटत राहतो. भेट हीच असेल असं नाही, भेटीचं स्वरूप पण बदलू शकतं पुन्हा.
मला वाटायचं नाही वाटायचं हा हेतू मी ठेवतच नाही आहे. माझं माझ्यावरती मोहोळ जनतेचे, पंढरपूर किंवा सो उत्तर सोलापूर यांचे उपकार आहेत. मी जेवढं करेल तेवढं हे कमीच असणार आहे. मला काय वाटेल म्हणून मी नाही करत आहे, माझं कर्तव्य आहे म्हणून मी करतोय.
अशा प्रकारचे उपक्रम <clears throat> याच्या पुढे पण असतील का?
असणारच आहेत. हे हे वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम वेगवेगळ्या स्तरावरती असतील, वेगवेगळ्या ठिकाणी असतील किंवा वेगवेगळे स्वरूप असतील त्याचे. काही शैक्षणिक पण असतील, काही उद्योजकांसाठी असतील, काही अपंगांसाठी पण असेल, काही म वैद्यकीय पण का उपक्रम असतील. वेगवेगळे उपक्रम ज्या त्यावेळेस आपल्याला सांगितलं जाईल आणि घेतले जातील.
ओके.
अवश्य नाहीच आहे. मी सुदगिरणी मोहोळ तालुक्यातच येते. मोहोळ तालुक्याच्या तहसील कार्यालयात मध्ये माझा दाखला निघतो. माझं जेवढं काही काम आहे ते मोहोळमध्ये होतं. मला पंढरपूरला जावं लागत नाही, मला सोलापूरला जावं लागत नाही किंवा मला इतर तालुका सोडून कुठं जावं लागत नाही. त्याच्यामुळं हे माझं गाव आहे, माझं राहतं घर आहे, याचे उपकार आहेत, याचीच परतफेड करायची आणि मी जेवढं करेन तेवढं कमी राहणार आहे.
अ, असं काय ठरवलं की को- को- कोणता पक्ष किंवा अ, कोणत्या पक्षाकडे आपण मागणी केली का?
बघा, मी ज्या वेळेस माझ्या कार्यरत असलेल्या पक्षामध्ये मी राजीनामा दिला त्यावेळेस मी मोकळा राहिलो. मोकळा राहिल्यानंतर मला जे कोणी हाक मारतील मी त्यांचा, मी इलेक्शन लढवणार, भले तिकीट मिळालं अथवा न मिळालं तरी सुद्धा मी लढवणार. मग ते पुरस्कृत असू देत किंवा अधिकृत असू देत, पण मी लढवणार.